डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, लोकराजा राजर्षी शाहू महाराजांचा, संत सेवालाल महाराजांचा. अरे बोल मेरा भैया, जय भीम. जातीवादी सरकारचं करायचं का?
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गेवराई प्रकोण निवास अतिक्रमण बचाव कृती समितीचा 2022 नुसार
झालाच पाहिजे.
सरकारी जागेवरील निवासी प्रवर्तनार्थ केलेला अतिक्रमण नियमाकुल, शासकीय जागेवरील अतिक्रमण नियमाकुल.
बोल दलित, हर चाकू लेके, हर तलवार लेके,
डंडा लेके.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. गायरान आमच्या हक्काचं, सरकारी जागेवरील निवासी हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे.
कुटुंबावर येतील. आमच्या मागण्या अशा आहे या ठिकाणी की मौजे गेवराई गाव आहे, त्या गावातील पूर्ण अतिक्रमण हे नियमाकुल झालंच पाहिजे. जे शासनाच्या धोरणात आणि जे नियमात आहे त्याच्यानुसार त्यांनी मार्गी लावलं पाहिजे. दुसरे आमचे म्हणणं असं आहे की ते 2022 ला, 2022 मध्ये छत्रपती संभाजीनगर ते पैठण हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, हा राष्ट्रीय महामार्ग अनुसूचित जाती व इतर जे गरीब लोक आहेत त्यांचे घरं वाचवण्यासाठी त्या ठिकाणी काही पाईपलाईन आहेत किंवा बऱ्याचशा समाज मंदिर आहे, त्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोठा भव्य असा मोठा पुतळा आहे आणि बौद्ध विहार सुद्धा आहे. अशा ह्या गोष्टी असताना त्यावेळेस 2022 ला शासनाने वळणबाह्य गेवराई तांडा हा रस्ता मंजूर केला, परंतु काही जातीवादी, आमच्याच गावातल्या काही जातीवादी लोकांनी त्यांच्या स्वतःच्या जमिनी वाचवण्यासाठी त्यांनी चुकीचे काहीतरी न्यूज चॅनलच्या माध्यमातून केलं आणि ग्रामपंचायतला त्यांनी प्रेशराईज करून काही मुद्दे मांडले आणि अशा या जातीवादी लोकांनी त्यांच्या थोड्याशा दोन चार लोकांनी त्यांच्या स्वतःच्या जमीन वाचण्यासाठी हा वळणबाह्य जाणारा रस्ता त्यांनी गेवराईतून जावा अशी मागणी केली, परंतु ती चुकीची आहे आणि वळणबाह्य रस्ता हा होणार हो.